श्री स्वामी समर्थ माझ्या सर्व स्वामी भक्तांना. मित्रांनो, आपण पूर्वीपासून ऐकत चालू आहोत की असं बोललं गेलं आहे की निंदकाचे घर असावे शेजारी. हो, निंदकाचे घर असावे शेजारी. कोणाच्याही बोलण्याने टेन्शन घेऊ नका, झुरत बसू नका. मित्रांनो, आपण कितीही चांगलं काम केलं, कितीही प्रामाणिक राहिलो तरी लोक काहीतरी बोलणारच. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. एकाच माणसाबद्दल वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मतं असतात. कोणी कौतुक करेल, कोणी निंदा, पण प्रत्येकाच्या बोलण्याला जर आपण मनावर घेतलं तर आयुष्यभर झुरत राहावं लागेल. हा. माणसाने आपल्या कानांवर विश्वास ठेवावा, पण कानावर आलेल्या प्रत्येक गोष्टीवर नाही. बोलणं फुकट असतं, कुणालाही काहीही बोलता येतं. जर कोणी आपल्याला तू काहीच करू शकत नाही असं म्हटलं तर आपण थांबणार आहोत का? नाही ना. आपण ठरवलं पाहिजे की कोण काय बोलतं यावर विश्वास ठेवायचा की नाही. तर आपण काय करतो यावर आपलं भविष्य ठरतं. दुसऱ्याचं बोलणं मनावर घेत बसणं म्हणजे स्वतःची ऊर्जा वाया घालवणं. जे आपल्यावर खरं प्रेम करतात ते कधीही आपल्याला तोडून बोलत नाहीत. मग उगाचच वायफळ लोकांच्या बोलण्यामुळे आपण का आतून तुटायचं? आपलं आयुष्य आपल्या हातात आहे. कोणी काहीही बोललं तरी त्यातलं आवश्यक तेवढंच घ्यायचं, उरलेलं फेकून द्यायचं. नाहीतर आपलं मन हे कचरापेटी बनून जातं. मित्रांनो, आपल्या मनाचे राजे व्हा, लोकांच्या शब्दाचे गुलाम होऊ नका. चला तर आज या विषयावर सविस्तर बोलूया. लोकांना काहीतरी बोलायचंच असतं, ते त्याचं काम आहे. लोकांचं काम म्हणजे बोलणं. कोणी काहीही करो, प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टींवर टीका होणारच. समोरच्या व्यक्तीचं बोलणं हे त्याच्या संस्काराचं प्रतिबिंब असतं. आपण जर दरवेळी त्यांचं बोलणं ऐकून घाबरत, टेन्शन घेत बसलो तर आपलं मन कधीही शांत राहणार नाही. कोणाचंही बोलणं आपल्याला थांबवता येणार नाही, पण त्याला किती महत्त्व द्यायचं हे मात्र आपण नक्की ठरवू शकतो. एकदा का मनात ठरवलं की बोलू दे लोकांना, किती बोलणार ते बोलून बोलून मी दुर्लक्षच करणार, तरच आयुष्य निवांत होईल. मित्रांनो, स्वतःवर विश्वास असला की कोणाचंही बोलणं आपल्याला हरवू शकत नाही. आपल्याला माहिती असेल की आपण काय करतोय आणि काय करताय, तर मग कोण काय बोलतोय हे महत्त्वाचं राहत नाही. एखाद्याचं तू कधीच यशस्वी होणार नाहीस हे वाक्य ऐकून जर आपण खचून गेलो, त्याचं ते बोलणं आपण खरं ठरवतो, पण त्याला उत्तर तेव्हाच मिळतं जेव्हा आपण यशस्वी होतो. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. आपली मेहनत त्यांना कळत नाही, मग त्यांच्या मतांचा आपण वजन द्यायचं नाही.
जे आपल्या पाठीमागे बोलतात त्यांच्याकडे वळूनही पाहू नका. पाठीमागे बोलणाऱ्यांचं कामच ते असतं, सतत लोकांच्या मागेच राहणं, समोरासमोर काही सांगायची नाही यांना हिंमत नसते. अशा फालतू लोकांच्या बोलण्यामुळे आपण रडत बसलो तर आपलं त्यांना जिंकून देतो, हे लक्षात ठेवा. जो पुढे चालतो त्याच्या मागेच लोक बोलतात, म्हणून त्यांच्याकडे मागे वळून पाहू नका. आपल्या मार्गावर चालत राहा, तुमचं यश त्यांना नक्कीच उत्तर देईल. मित्रांनो, दुसऱ्याच्या बोलण्याने आपली स्वप्न कधीच सोडायची नाहीत. हे करशील तू, तुला जमेल अशी अनेक वाक्य आपण ऐकतो, पण जर आपण त्यांचं ऐकून थांबलो तर आपण आपल्यावरच अन्याय करतो बरं का. स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटायचं, आपलं काम करायचं, त्यांच्या अनुमतीची तुम्हाला गरजच काय मुळी. आपल्या हृदयात जळणारी स्वप्नांची ज्योत कोणाच्याही बोलण्यानं विझू देऊ नका. मित्रांनो, काही लोक जळत असतात, त्यांचं बोलणं म्हणजे ईर्षेचा झटका. काहींना आपली प्रगती बघवत नाही म्हणून ते टोचणाऱ्या शब्दांनी बोलतात. ह्यालाही जमलं अशी भावना त्यांच्या बोलण्यातून दिसते. अशा लोकांचं बोलणं म्हणजे त्यांचं असमाधान, त्यांचं दुःख आपल्या यशात दिसतं, त्यामुळे ते बोलतात. त्यांना बोलू द्या, आपण कामात लक्ष द्या. मित्रांनो, जे आपल्याला समजून घेत नाहीत त्यांचं मत महत्त्वाचं नसतं. आपल्या संघर्षाची भावना, त्यामागील जाणीव ज्यांना नाही त्यांचं मत फक्त वरवरचं असतं, ते कधीही पूर्ण चित्र पाहत नाहीत. मग अशा अपूर्ण माहितीवर आधारित लोकांच्या मताला आपण वजन द्यायचं का? तर नाही. फक्त आपल्याला समजून घेण्याचीच मतं विचारात घ्या. उगाच सगळ्यांचं ऐकून मनात गोंधळ सुरू करू नका. मित्रांनो, मनावर घेत राहिलेला तर आयुष्यभर रडत बसाल. दुसऱ्याच्या बोलण्यामुळे जर तुम्ही सतत विचार करत बसला तर एक दिवस तुम्हाला मानसिक त्रास सुरू होऊ शकतो. झोप लागत नाही, काही कामात मन लागत नाही, मग हळूहळू आत्मविश्वास ढासळतो. तुमच्याकडून अनेक चुका होतात, अनेक आजार मागे लागतात. म्हणून सुरुवातीलाच ठरवा कोण काय बोललं याचा आपण विचार करणार की नाही. मित्रांनो, आयुष्यात वेळ खूप कमी आहे, ते टेन्शनवर वाया घालवू नका. आपण रोज थोडं थोडं जगतोय आणि तो प्रत्येक दिवस मौल्यवान आहे. आता जर आपण तेही कोणाच्या तरी बोलण्यामुळे टेन्शन घेत घालवत तर आपल्या आयुष्याचं नुकसान नक्कीच होणार. आज वेळ आहे, उद्या नसणार आहे. त्यामुळे वेळ तणावात नको तर समाधानावर खर्च करा. मित्रांबरोबर छान एन्जॉय करा, नातेवाईकांशी चांगले रिलेशन ठेवा, घरात आनंदी वातावरण ठेवा. आपल्यामुळे कोणी दुःखी होता कामा नये एवढं तारतम्य सर्वांनी बाळगायला हवं. मित्रांनो, आपण आपल्यासाठी जगतो, फक्त लोकांसाठी नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्या प्रत्येक निर्णयामागे आपणच जबाबदार असतो. मग त्यावर कोण काय बोलल याने फरक काय पडतो? तुम्ही तुमच्या आनंदासाठी, प्रगतीसाठी जगत आहात. मग लोकांचं बोलणं तिथं कुठून आलं बरं? आपण एकदा हे समजून घेतलं की आयुष्य मोकळं वाटायला लागतं. मित्रांनो, शेवटी तुम्ही जेवढं स्वतःवर प्रेम कराल ना तेवढं जग बदललेलं दिसेल. जर तुम्ही स्वतःवर प्रेम असेल तर दुसऱ्याचं बोलणं आपल्याला त्रास देत नाही. एकदा का आपण मनातून मजबूत झालो तर लोकांची टीका म्हणजे वादळ आलंच आणि तरीही आपण ठाम उभे आहोत अशी आपली परिस्थिती होते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्वतःचे मित्र होता ना तेव्हा शत्रू आपोआप हरला म्हणून समजा. मित्रांनो, कोण काय बोललं, किती बोललं हे विसरून जा. लोकांच्या बोलण्याने थांबू नका. झुरत बसणं म्हणजे वेळ आणि ऊर्जा वाया घालवणं. आपलं आयुष्य आपल्या हातात आहे. दुसऱ्यांच्या शब्दांनी आपण बदलायचं नाही तर आपल्या कृतीनं त्यांना उत्तर द्यायचं. उगाच त्यांच्यामुळं रात्र जागून मन खराब का बरं करायचं? त्यांचं बोलणं त्यांच्यावरच सोडा. मनात एक गोष्ट ठेवा, मी माझ्यासाठी जगतो, आयुष्य सुंदर आहे. त्याला दुसऱ्यांच्या शब्दांनी कुरूप करू नका. विश्वास ठेवा, पुढे चालत राहा आणि हसत राहा. मित्रांनो, व्हिडिओ छोटासा होता पण मला तुम्हाला शेअर करावा वाटला. तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्हीही नक्की तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.